हाय मंडळी, जेवण चालू आहे, चटणी भाकरी खायची बघा.
कालवणाला काय करत नाही म्हणून बघा ही परिस्थिती आली चटणी भाकरी. हो का, डब्यातनं चटणी आणलेली खाल्ली सगळ्या बायांनी, मला ठेवलंच नाही काय.
आज कपाट काढून दाखव की.
मी आता हे काय दिसतंय की त्यासनी या
हाय मंडळी,
तोंडाला तुमच्या पाणी सुटल ना का, नाही झाकण काढ. असू दे,
बाया चपातीचा तुकडा तरी दे की. हा खातोय गब्बा गब्बा माझ्या पुढं.
माझ्या मलाच कमी पडलं या. हे मागते ते बघा, यासनी काय आहे का एवढी चपाती मला आता केवढूशी आहे बघा. यातली पण म्हणते ते दे मला, आता कशी देऊ?
अरे नाही बळ म्हणते हाय माझ्या भाकरी.
त्याच्यात होईल टेप.
हो का, एवढी चपाती आहे. मी लय नाही, पीठ नव्हतं घरात म्हणून तेवढंच आणलंय मी, घरात पीठच नाही.
राक्षस आहे राक्षस. हाय मंडळी, उद्या एकादस, उद्या फराळाला खावा, दणकून काम करा दणकून.
इकडं पण पाठवा पार्सल.
हा भंग होऊ दे हा.
हो पोटात घालू दे, हा मग त्यासनी ऐकू दे ती. पोटात पहिलं माझ्या आधी घालू दे.
आता अभंगच आहे.
सगळ्यांचं झालं अभंग म्हणत बसन आणि तुम्ही जाचाल पा पातीव आणि माझा इथं अभंग पोटाचा होईल.
भात तरी देतोय का गिदाड?
धरा पुढं करा की भाकरीचं तुकडं खाली काढून ठेवा.
का यात थोडा द्या.
इथं बघ आता व्हिडिओ होता का नाही काढायला चालू करणार आहे मी व्हिडीओ, मी चालू करणार आहे.
बास झालं, बास बास आहे बास.
कालवण जरा द्या.
थोडं
लय नाही कालवणाला काय नाही व्हायचंच कालवण आहे, उगाच दमवू नको आता.
बास.
खाऊ दे येळा भरायचं मला जरा. सकाळीच्या ना आठ वाजता पातावर बसली आहे.
काय?
पैसा नाही ती नवरा नाही सांभाळत म्हणल्यावर काय करायचं, बांगला यावं लागतंय. हसू ना काहीतरी करायचं,
आठ वाजता पाहतो बसली आणि काल
माझा सांभाळतोय,
काय करायचं बघा.
तुमचा सांभाळत नाही. माझा सांभाळत असत तर मी रानात आली असते.
काय ग,
आता ही चपाती अहो काय एवढी संध्याकाळच्याला नेते माग खायला घरात काय नाही म्हणून काय करायचं, अर्ध्या पोटानं काम करावं लागतंय रानात. कालवणच नाही तर खायचं काय माणसानं. बरं आता मंडळी विनोद केलाय बर का, खरं खरं
ज्योतिषी मम्मी पुढं पुढे
काय?
म्हणजे परिस्थिती आमची आई चांगली, परिस्थिती आमची बिकट नाही, पण आता येळाला गाठ घालायला लागते
हं.
वर डबा घ्या, वर असा डबा घ्या.
का? हो काय हो का दिसत नाही मी हो का कुठं कानात धरलं.
हं. जरा पुढे हा.
मंडळी मी खाते आणि मी खात तुम्हाला तिकडं जेवायला हो, जे वाटलं ना तोंडाला पाणी सुटलं तर का असा घास खावा. हम्म. खायचं ब्याचं नाही कधी. हा आपल्याला जीवाला कोण होणार आहे?
अंदा हसलो बाया.
हो का हे खाऊन बसलं या फुगून. हो का हो का तिकडं कशी खाते ती भात खाता या.
हाय मंडळी, भात खायला या. पुढे झाला की. हाय मंडळी, भात खायला या.
ए टाटा कशाला करताय, मला खाऊ दे. <laughs> मला इथं व्हिडिओ मध्येच रुदावलंय बघा.
नीट टाका, चांगलं दिसाय सारखं.
दिसत्या का चांगली?
मस्त हिरो.
रानातला पोशाख आहे बर का, घरातला वेगळा आहे. पण आम्हाला मदत करा काय तरी.
दिवाळी आली जवळ.
दिपाळी पण आली आहे बघा, कामधंदा नाही ती, हे असं चिखला मातीत करावं लागतंय तेव्हा मिळतंय. मी मोठ्याच्या घराण्या मोठ्या घराण्यातली आहे.
काय ग बाया.
दीडशे रुपये हजरी आहे म्हणा, आमच्या गावाला दुष्काळ पडलाय.
अव शंभर रुपये तर काय शंभर रुपयाची हाजरी इथं आहे.
हा दीडशे म्हणा की.
ए शंभर आहे, खोटं का बोलायचं, माणसाला खोटं वाटेल. दीडशे नाही व शंभर रुपये हाजरीत आम्ही करून दिवसभर काम जातोय घरी.
दीडशे का दोनशे
अहो काय कविता ताई आमच्या बा काय म्हणते त्या म्हणा.
आम्हाला खाऊ द्या पोटाला बायानं. आमची बारकी आता दे द्या.
हं.